देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम शाररिक व्याधी, रोग, पूर्वकर्म आणि ज्योतिष ह्यामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत किडनी रोग आणि मूतखडा ह्या रोगांची. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये पाचवा आणि सहावा भाव किंबहुना बुध ग्रह यांच्यावरती पापाचा प्रभाव असतो, म्हणजे कुंडलीमधला पाचवा किंवा सहावा भाव किंवा बुध ग्रह यांच्यावर शनी किंवा राहू ह्या दोन ग्रहांचा प्रभाव असतो, तेव्हा अशा व्यक्तीला ह्या जन्मामध्ये किडनी संदर्भात रोग किंवा मूतखड्यासारखा रोग होतो. परंतु पूर्वजन्मामध्ये केलेल्या कुठल्या पापकर्मामुळे मूतखड्यासारखा आजार निर्माण होतो ह्याचीही चर्चा आपण करूया. पूर्वजन्मामध्ये जी व्यक्ती दुसऱ्याची संपत्ती, माल, धन हडप करते, त्याच्यावरती कब्जा करते, अशा व्यक्तीला वर्तमान जन्मामध्ये म्हणजे चालू जन्मामध्ये किडनी संदर्भातले रोग किंवा मूतखड्यासारखे आजार होतात. परंतु वर्तमान जन्मातही जी व्यक्ती खूप जास्त लालची असते, पैशाची लोभी असते, किंबहुना खूप जास्त महत्त्वाकांक्षी असते, अशाही व्यक्तीला हे दोन्ही आजार होण्याची पूर्ण पूर्ण संभावना असते. विशेषतः समाजात असे बरेच लोक असतात ज्यांना शॉर्टकटनी पैसा कमवायचा असतो, दुय्यम मार्गाने दोन नंबरचे धंदे करून पैसा कमवायचा असतो, अशा लोकांनासुद्धा किडनी रोग किंवा मूतखड्यासारखे रोग होतात. दुसऱ्याची संपत्ती हडप करणे, दुसऱ्याच्या संपत्तीवरती कब्जा करणे ही वृत्ती ज्या लोकांची असते त्यांना सामान्यतः मूतखड्यासंदर्भातले रोग किंवा किडनीशी संबंधित रोगांचा सामना करावा लागतो. कारण व्यक्तीचा स्वभाव जसा असतो तसंच जे आहे शरीरसुद्धा काम करतं. दुसऱ्याची संपत्ती हडप करणे, दुसऱ्याचा माल हडप करणे, दुसऱ्याचा पैसा हडप करणे आणि स्वतःचा पैसा खर्च न करणे असा जर व्यक्तीचा स्वभाव असेल तर त्याचं शरीरही एक्झॅक्टली असंच काम करतं. मग ते शरीर बाहेरून शरीरामध्ये घेतलेल्या वस्तूंचं डिपॉझिशन आपल्या शरीरामध्ये करतं, परंतु त्यांना शरीराच्या बाहेर फेकत नाही. याचा परिणाम असा होतो की मग मूत्राशयामध्ये खडे निर्माण होतात किंवा किडनीमध्ये खडे निर्माण होतात आणि मग अशी व्यक्ती जी आहे ते किडनी रोगामुळे किंवा मूत्राशयाच्या रोगामुळे किंवा मूतखड्यामुळे आजारी पडते. परंतु वर जी ग्रहस्थिती सांगितलेली आहे त्या ग्रहस्थितीमध्ये जर मंगळ आणि चंद्रमा या दोनही ग्रहांचा प्रभाव असेल तर अशा व्यक्तीच्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल जास्त जमा होतं आणि कोलेस्ट्रॉल ज्या व्यक्तीच्या शरीरात जास्त जमा होतं अशी व्यक्ती पुढे हार्ट पेशंटही होते. म्हणजे वर सांगितलेला स्वभाव जर असेल अतिलालसी किंवा अतिमहत्वाकांक्षी तर अशा व्यक्तीला किंवा शॉर्टकटनी पैसा कमवण्याची ज्यांची वृत्ती असते अशा व्यक्तीला मूतखडा, किडनी संदर्भातले आजार आणि हार्ट संदर्भातले आजार अशा तीनही भयानक आजारांचा सामना आपल्या उत्तर आयुष्यामध्ये करावा लागतो.